Ready, start. अध्यक्ष महाराज, कल्याणकारी राज्यात जनतेच्या हिताची जपणूक व तिच्या विकासासाठी अनेक कार्यक्रमांची आखणी करणे हे शासनाचे महत्त्वाचे काम असते. अशा प्रकारचे काम महाराष्ट्र सरकारतर्फे मोठ्या तडफेने केले जात आहे. याबद्दल मला या शासनाचे अभिनंदन करणे आवश्यक वाटते. महाराष्ट्र शासनाने अशा प्रकारचे अनेक लोकोपयोगी निर्णय घेऊन त्यांची मोठ्या प्रमाणावर अंमलबजावणी केली आहे. याबद्दल हे शासन धन्यवादास पात्र झाले आहे. या शासनाने गरीब विद्यार्थ्यांना पाटीपुस्तकांचे मोठ्या प्रमाणात फुकट वाटप केले. गरीब विद्यार्थ्यांना पौष्टिक अन्न आणि दूध देण्यासाठी विविध संस्थांना मोठ्या प्रमाणावर मदत केली. शेतमालाचे भाव बांधून दिले. शेतकऱ्यांना शेती सुधारणेसाठी दिलेले कर्ज माफ केले. शेतकऱ्यांना शेतीला पाणी देण्यासाठी विजेचा वापर करावा लागतो. त्या वापरासाठी स्वस्त दराने वीज पुरवठा केला. बेकारांसाठी, विशेषतः सुशिक्षित बेरोजगारांसाठी, बेकारांसाठी स्वयंरोजगार योजना सुरू केल्या. त्याचप्रमाणे मागासवर्गीयांच्या व डोंगराळ भागात राहणाऱ्या आदिवासी लोकांच्या उन्नतीसाठी तसेच अल्पभूधारकांसाठी अनेक विकास योजना या सरकारने सुरू केल्या आहेत. अशा प्रकारे लोकांचे कल्याण साधणारे अनेक कार्यक्रम धडाक्याने आखून या सरकारने भारतातील प्रथम क्रमांकाचे कल्याणकारी राज्य हे आपले नाव सार्थ केले आहे. अर्थात या योजना आखीत असताना व राबवीत असताना ज्यांच्या फायद्यासाठी त्या आहेत अशांना त्यांची माहिती मिळणे, त्यांच्यापर्यंत त्या योजना पोहोचणे अत्यंत आवश्यक आहे. त्या योजना संबंधितापर्यंत पोहोचल्या तरच जनतेचा प्रतिसाद मिळून त्या योजना यशस्वी होऊ शकतात असा आजवरचा अनुभव आहे. म्हणून महाराष्ट्र सरकारच्या प्रसिद्धी विभागातर्फे विभागीय व जिल्हा पातळीवरील प्रसिद्धी कार्यालयातर्फे माहिती देण्याचे, कल्याणकारी योजनांना प्रसिद्धी देण्याचे व जनसंपर्काचे काम मोठ्या प्रमाणावर करण्यात येते. याकरिता ठिकठिकाणी माहिती केंद्रेही चालविली जातात. या केंद्रांतर्फे वेगवेगळी पत्रके प्रसिद्ध करून किंवा छायाचित्रांचे प्रदर्शन भरवून शासनातर्फे सुरू करण्यात आलेल्या लोकांच्या कल्याणाच्या योजनांची प्रसिद्धी केली जाते, जाहिरात केली जाते व लोकांचे लक्ष तिकडे आकर्षित केले जाते. शासनाने आणखीही एक विशेष योजना सुरू केली आहे आणि ती म्हणजे ग्रामीण भागातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करणे ही होय. शासनाचे हे सर्व उपक्रम अभिनंदनीय आहेत, यात शंका नाही. एवढेच मला म्हणावयाचे आहे.